पालघर जिल्ह्यात खैर तस्करीचा आणखी एक प्रयत्न फसला. बहिरीफोंडा जायशेत भागातून वांद्री धरणाच्या जलाशयातून आणलेले तब्बल नव्याण्णव खैराचे ओंडके टेम्पो उलटल्याने वनविभागाच्या हाती लागले. गेल्या वीस दिवसातील ही चौथी घटना आहे. ओंडके हातात आले मात्र आरोपी फरार झाल्यामुळे ही खैर तस्करी नेमकी कोणाच्या आशीर्वादाने होते असा प्रश्न निर्माण झाला आहे. शनिवारी पहाटे खैर गावाजवळ काँक्रीटच्या रस्त्यावर मळीमुळे टेम्पो घसरून उलटला. टेम्पो उलटताच तस्कर घटनास्थळावरून पसार झाले. तपासात उघड झालं की हे ओंडके तराफ्याच्या साहाय्याने वांद्री धरणातून सुलशेत गावात आणले गेले होते. स्थानिकांचा आरोप आहे की लाखो रुपये पगार घेणारे वनपरिक्षेत्र अधिकारी हृषीकेश वाघमारे मुख्यालयात राहतच नाहीत. त्यामुळे तस्करांना मोकळं रान मिळालं आहे. मोठी यंत्रणा असूनही तस्करी रोखण्यात वनविभाग अपयशी ठरत असल्याचे स्पष्ट झाले असून हे वारंवार घडते हे मात्र दुर्दैवी आहे. याच मुद्द्यावर जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आमदार विलास तरे यांनी थेट जिल्ह्याचे पालकमंत्री आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडे कारवाईची मागणी केली होती. तरे यांनी जंगलात मोठ्या प्रमाणात तस्करीसह अवैध अतिक्रमण सुरू असल्याचेही स्पष्ट केलं आहे. तसेच हे सर्व वन विभागाच्या निष्क्रियतेमुळेच घडत असल्याचा आरोप देखील केला आहे. वारंवार घडणाऱ्या या तस्करी आणि अतिक्रमणाच्या घटनांवर ठोस पावलं कधी उचलली जाणार असा प्रश्न नागरिक करीत आहेत.